नमस्कार, माझं नाव योगेश धनावत, मी मुंबईला असतो. हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं की मला माझा शेअर मार्केटविषयीचा एक्सपिरियन्स तुमच्याशी शेअर करायचा होता. तर मी काही दिवसापूर्वी शेअर मार्केटविषयी अभ्यास करायचं ठरवलं आणि मी त्यासाठी गुगल सर्च सुरू केला आणि त्यातून बरीचशी गोष्टी वाचायला सुरुवात केल्या. पण ते वाचत असताना असं लक्षात आलं की बऱ्यापैकी ह्या गोष्टी समजत नाही आहेत म्हणून त्यासाठी मी मग यूट्यूबचे काही व्हिडिओ बघायला सुरुवात केली. त्यात असंख्य व्हिडिओ आहेत, पण मला एक 7 मिनिटाचा असा व्हिडिओ दिसला की ज्याची शिकवण्याची पद्धत अतिशय सोपी होती. त्यासाठी मी सर्च केला तर तो व्हिडिओ होता इक्विटी बाजारचे सर्वासर्वे जे आहेत आपले विश्वास पाटील सर, त्यांचा व्हिडिओ तो होता आणि त्यांनी अतिशय सुंदर आणि सोप्या शब्दात तो व्हिडिओ समजवलेला होता. त्यात मला इतके फंडे क्लिअर झाले. त्याच्यानंतर मी त्यांना भेटलो आणि सरांना रिक्वेस्ट केली की माझा ऑफलाईन क्लास घ्या म्हणून. तर त्यांनी मला होकार भरला आणि त्यांनी मला त्यात इंट्राडे असेल किंवा स्विंग ट्रेडिंग असेल, फ्युचर अँड ऑप्शन असेल, कॅन्डल स्टिक असेल किंवा वेगवेगळे इंडिकेटर्स असेल, याबद्दल त्यांनी मला अतिशय नॉर्मल साध्या शब्दांमध्ये समजून अतिशय उत्तमरित्या माझा शेअर ट्रेडिंगचा कोर्स संपवला. त्यानंतर मी शेअर ट्रेडिंग सुरू केली आणि मी आज खूप चांगल्या पद्धतीने शेअर ट्रेडिंग करू शकतोय आणि त्याचं सगळं श्रेय मी इक्विटी बाजारचे जे आहेत सर आपले विश्वास पाटील सर त्यांना देतो आणि खरोखर त्यांनी मला यात खूप मदत केली आणि खूप छान सेटल केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.